नमस्कार. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेच्या प्रोमोमध्ये आज आपण पाहत आहोत. इथे ईश्वरीमुळे सगळेजण असं विचार करत असतात की हा भडका तिच्यामुळेच उडाला, त्या दोघांची पत्रिका जुळत नाही, आजीने हे मनात ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच दरवेळेला अर्णववरती संकट येतात. हा भ्रम आजीने मनामध्ये असा बनवला आहे की आजी आता भेदरून गेली आहे. मामा इथे अंजली सांगतात की आपण काही करून त्यांच्या डो तिच्या डोक्यातला हा भ्रम बाहेर काढायला हवा, नाही तर तो वाढतच जाईल आणि त्याने आपल्या आणखी जास्त जास्त प्रॉब्लेमही वाढत जातील. इथे मात्र आकाश म्हणतोय मला ह्या कापराचा डाऊट आहे, मी आता हा लॅब टेस्ट करून घेणार आणि मला याच्यातनं कळेल कोणी मुद्दाम जाणून बुजून हे करतंय का. रूममध्ये इथे अन ईश्वरी अर्णवला मलम लावत असते. मलम लावताना ती त्याला म्हणत असते स्वतःची तुम्ही काळजी घ्या. आणि तो म्हणतो मी भडक्यामध्ये जळून खाक झालो असतो तर बरं झालं असतं. हे ऐकल्यावर तिला वाईट वाटतं. ती त्याला म्हणते तुम्ही स्वतःबद्दल असं काय विचार करतात, दुसऱ्यांची पण मनाची काहीतरी तुम्ही काळजी करायला हवी, तुम्हाला जर काही झालं तर. इथे ते दोघंजण प्रेमाने एकमेकांकडे पाहू लागतात. लावण्याचा मात्र संताप होतो. वल्लवीला ती म्हणत असते तुमच्यामुळे जर आज अर्णवला मोठी जखम मोठी दुखापत झाली असती तर. पण वल्लवी म्हणते झाली नाही ना, आता थोडे मोठे असे हे छोटे छोटे कार्यक्रम आपल्याला करतच राहावं लागेल, जेणेकरून आजीच्या मनात हा भ्रम फिक्स होईल की ईश्वरीमुळे दरवेळेला संकट येतात आणि आता ईश्वरीला लवकरात लवकर घराच्या बाहेर ओल्ड लेडी ओल्ड लेडीला बाहेर काढावंसंच वाटलं पाहिजे. आपण तिच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि वार करायचा तो ईश्वरीवरती, म्हणजे ईश्वरी लवकरच या घराच्या बाहेर जाईल आणि तू आत येशील असं वल्लवी लावण्याला सांगत असते. इथे रात्री झोपायच्या वेळेला नेहमीप्रमाणे बोलता बोलता ईश्वरी अर्णवशी वाद घालू लागते आणि म्हणते तुम्ही माझा विश्वासघात केला, माझ्याशी खोटं बोलून मला इथे घेऊन आलात, माझ्याशी लग्न केलं आणि हे सगळं तुम्ही प्लॅन केलेलं होतं. आता ह्या सगळ्या आरोपांना अर्णव थकलेला आहे. दरवेळेला सांगून सांगून तो दमून गेलेला असतो की काय दरवेळेला मी तुला सांगू की मी हे जाणून बुजून केलेलं नाही. आता तू जर मनाशी ठरवलेलंच आहे की मी हे सगळं जाणून बुजून केलं तर ठीक आहे, हो केलं मी हे सगळं, काय करणार आहेस तू, करून घे तुझं, नसेल राहायचं तुला इथून तर तू इथून निघून जाऊ शकते असं म्हटल्या क्षणी इथे ईश्वरी रू रागारागाने बाहेर निघून जाते. आता अर्णव थोडं शांत झाल्यावर पाठीमागे वळून पाहतो, बोलण्याचा आवाज येत नाही, तर मागे वळून पाहिल्यावरती तिथे ईश्वरी नसते. मग तो तिला दुसऱ्या रूममध्ये घरात इकडे तिकडे शोधू लागतो. ती त्याला कुठेच दिसेनाशी झालेली असते आणि त्याच्या लक्षात येतं की अंजलीताईच्या रूममध्ये ती जाऊ शकते. मग तिला बघण्यासाठी तो अंजलीताईच्या रूममध्ये जातो, तिथेही ती नसते. तितक्यात अंजली त्याला पाहते आणि म्हणते काय रे तू काय शोधू राहिलास? मग तो म्हणतो काही नाही, सहजच झोप येत नव्हती, मग आलो मी चक्कर मारायला. मग ईश्वरी कुठे आहे रे, काय करते ती, असा प्रश्न विचारल्यावरती इथे अर्णव आता घाबरून जातो. आमच्या दोघांमध्ये वाद झाला आणि तिला मी जा निघून इथून असं बोललो म्हणून ती दिसत नाही कुठे गेली, तिला शोधत आहे. हे ऐकल्यानंतर अंजली आता पटकन तिला शोध, नाही तर ती खरंच घर सोडून गेली तर. ह्या भीतीपोटी आता अर्णव वेडापिसा होतो की काय आणि तिला शोधायला कुठे कुठे जातोय पाहूया आपण. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढे येणारे नवीन प्रोमो आपल्याला लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.